आपण आता काय शिकलो माहिती का? साऊथ वेस्टर्न मॉन्सून विंड, नैऋत्य मोसमी वारे, हे शिकलो आपण. म्हणजे जेव्हा ITCZ उत्तर ध्रुवामध्ये गेलाय. आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये ITCZ तुमचा काय उत्तर ध्रुवामध्ये गोलार्धामध्ये राहील. पण तुम्ही एक अनुभवलं असेल तर, एवढं मोठं नाही काढायला पाहिजे, let me draw पृथ्वी पहिले, मला त्या हिशोबाने काढता येतील गोष्टी. ओके, जर तुम्ही ऐकलं असेल बघा, ऑक्टोबर महिन्यामध्ये भारतामध्ये खूप हीट पाहायला मिळते. आजकाल नाही मिळत कारण क्लायमेट चेंज होते, काही व्हायला लागलं, पण इन जनरल ऑक्टोबर महिन्यामध्ये काय खूप जास्त प्रमाणात हीट पाहायला मिळते. तुम्ही पाहिलं असेल बघा, पावसाळा झाल्यानंतर जनरली जे आपल्या आई लोक असतात ते काय करतात, घरामधलं जे काही धान्य असतात ते बाहेर सुकवायला काढतात ऑक्टोबर महिन्यामध्ये. ऑक्टोबरचे हीट देतात बघा ते, काय म्हणतात त्याला बुरशी, म्हणजे असे डॅम्प झालेले असतात ते. तर त्यांना एकदा आपण काय करतो, वाळवून ठेवतो. कधी? ऑक्टोबर महिन्यामध्ये. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये हीट खूप मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळते. आता का बरं असं होतं माहितीये का? हा जो ITCZ, ही जी पृथ्वी आहे आपली, कुठे गेली पृथ्वी? ही जी पृथ्वी आहे ही कोण आहे? अर्थ आहे. ही काय करते, हिच्या टिल्टेड ऍक्सिसवर सूर्याभोवती फिरत असते बघा. मी तुम्हाला समजूनच सांगते. ही जी पृथ्वी आहे बघा, ही सूर्याभोवती वर्षभर भ्रमण करत असते बघा. आता आपण काय पाहिलं, समरची स्थिती पाहिली, समरची उन्हाळ्याची स्थिती पाहिली, ज्यामध्ये नॉर्दर्न हेमिस्फिअर तुमचा काय होता, सूर्याला फेस करत होता आणि मॅक्झिमम आपल्याला सनरेज पाहायला मिळत होते. त्याच्यामुळेच ते ITCZ वर सरकला आणि त्याच्यामुळेच तुमचं काय झालं, भारतामध्ये पाऊस आला एका स्पेसिफिक याच्यामध्ये. पण पृथ्वी काय 12 महिने इथंच नाही राहणार ना, सूर्याभोवती फिरतीये बघा ती. वर्षातला सगळ्यात मोठा दिवस, सगळ्यात सारखा दिवस, वर्षातला असे 2 दिवस असतात जिथे रात्र आणि दिवस सारखेच असतात. हे कशामुळे घडतात या सगळ्या गोष्टी? ह्या गोष्टी घडतायत कारण पृथ्वी सूर्याभोवती फिरते. आता बघा, हा तुमचा काय आहे, समर आहे. अराउंड तुमची जूनची तारीख घ्या, 22 जूनच्या अराउंड नॉर्दर्न हेमिस्फिअर हा मॅक्सिमम सूर्याला काय करत असतो, फेस करत असतो. ओके, सगळ्यात मोठा दिवस आपण मानला जातो. पण त्यानंतर काय होतं, दिवस तुमचा कधी कधी लहानही व्हायला लागतो. तुम्ही पाहिलं असेल, तिळा तिळाने दिवस वाढतोय, तिळा तिळाने दिवस कमी होतोय, अशा ज्या आजी आई असं बोलत असतील तुम्ही ऐकलं असेल. ते काय भानगड आहे याच्याशी रिलेटेड आहे. सांगायचं एवढंच आहे की पृथ्वी तुमची एका ठिकाणी स्थित नाहीये, ती तुमची सूर्याभोवती फिरतीये. सूर्याभोवती फिरत असताना कधी तिचा उत्तर गोलार्ध सूर्याला जास्त फेस करतो, कधी कधी उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध सारख्याच, म्हणजे सारखाच टाइम तिथे रात्र असते आणि सारखाच टाइम तुमचा काय असतो, दिवस असतो. अराउंड 22-21 सप्टेंबरच्या अराउंड काय होतं, पूर्ण पृथ्वीवर 12 तासाचा दिवस आणि 12 तासाची रात्र होते. त्यानंतर काय होतं, सप्टेंबर महिन्यानंतर काय होतं बघा, आपल्याकडे हिवाळा यायला लागतो. म्हणजे संध्याकाळी 5:30 वाजताच अंधार पडायला लागतो, सकाळी 7 वाजता तरी उजेड पडत नाही. म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये रात्र मोठी व्हायला लागते, म्हणजे दिवस लहान व्हायला लागतो. म्हणजे काय, अराउंड 22 डिसेंबरच्या अराउंड, 22 डिसेंबरच्या अराउंड उत्तर गोलार्ध सूर्याला फेस करत नसतो. तो सूर्यापासून काय असतो, लांब असतो. उत्तर गोलार्ध सूर्यापासून काय असतो, लांब असतो. आणि दक्षिण गोलार्ध सूर्याला फेस करत असतो. म्हणजे ऑस्ट्रेलिया सूर्याला फेस करत असते, इंडियामध्ये हिवाळा असतो, ऑस्ट्रेलियामध्ये उन्हाळा असतो. एवढ्या दोन गोष्टी साध्या जरी कळाल्या ना तर काहीच प्रॉब्लेम नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे की पृथ्वी सूर्याभोवती फिरतीये, तिची पोझिशन काय कॉन्स्टंट नाहीये. म्हणजेच या ITCZ ची पण तर पोझिशन कॉन्स्टंट नाहीये ना, या ITCZ ची पण तर पोझिशन कॉन्स्टंट नाहीये ना. जेव्हा भारतामध्ये समर होता तेव्हा तो उत्तर गोलार्धात होता, जेव्हा भारतामध्ये विंटर येईल तो उत्तर गोलार्धाच्या अपोजिट असेल, तो कुठे असेल, उत्तर तो कुठे असेल, दक्षिण गोलार्धामध्ये असेल. तो कुठे असेल, दक्षिण गोलार्धामध्ये असेल. म्हणजे सप्टेंबर महिना झाल्यानंतर हा जो ITCZ असतो हा भारतामधून काढता पाय घेतो. तुम्ही न्यूज चॅनलमध्ये ऐकलं असेल, पावसाचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. पावसाचा परतीचा प्रवास चालू झालाय म्हणजे काय, हा जो ITCZ आहे, इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन आहे, हा भारतातून काढता पाय घेतोय. म्हणजे तो भारतातून मूव्ह आउट होतोय आणि तो कुठे मूव्ह इन करतोय, तो दक्षिण गोलार्धामध्ये मूव्ह इन करतोय. म्हणजे ही स्थिती काय होईल तुमची, बदलेल. ही स्थिती काय होईल तुमची, बदलेल. जसा जसा तुमचा हिवाळा येईल, जसा जसा तुमचा हिवाळा येईल तसा तसा तशी तशी तुमची ही स्थिती काय होईल, बदलेल. ITCZ काय करेल तुमचा, दक्षिण गोलार्धामध्ये मूव्ह करेल. मी विंटरचे सिच्युएशन सांगत आहे, विंटरची सिच्युएशन सांगत आहे, हिवाळ्याची सिच्युएशन सांगत आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणतो ना आपण, पावसाने परतीचा प्रवास चालू केलाय. ऑक्टोबर महिन्यामध्ये सायक्लॉन्स येतात, नोव्हेंबर महिन्यामध्ये थंडी वाजायला लागती. थंडी वाजते म्हणजे हवा काय झाली तुमची, ड्राय झाली आहे, हवा सिंक इन करते म्हणजे हाय प्रेशर तयार होते. मग त्याच्यापेक्षा सोपं पण सांगू शकतो. विंटरमध्ये ITCZ भारतावर नाहीये, म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये नाहीये, म्हणजे तो दक्षिण गोलार्धामध्ये आहे. ITCZ सोबत काय अटॅच्ड आहे, कमी दाब अटॅच आहे, लो प्रेशर अटॅच आहे. म्हणजे जर ITCZ वर लो प्रेशर असेल तर जिथे ITCZ नाही तिथे हाय प्रेशर असेल ना.
तिथं उच्च दाब असेल ना, म्हणजे भारतावर हिवाळ्यामध्ये काय महसूस होईल? हाय प्रेशर बेल्ट महसूस होईल, हाय प्रेशर महसूस होईल. काय होईल? हाय प्रेशर महसूस होईल. एवढी गोष्ट कळाली? आता या ITCZचं अजून एक काम काय आहे? हा काय करतो? सगळेचे सगळे प्रेशर बेल्ट घेऊन पळतो. हा एकटा जातो का? नाही, हे सबको साथ लेके जाता है. हम भी डुबेंगे सनम तुमको भी ले डुबेंगे, असं याचं काम आहे. हा ITCZ काय करतो? एकटा जातो का? हा एकटा जात नाही, हा याच्यासोबत सगळेच्या सगळे दाबाचे पट्टे घेऊन जातो, सगळ्याच्या सगळे दाबाचे पट्टे घेऊन जातो. म्हणजे काय? म्हणजे काय? हे सगळेच्या सगळे दाबाचे पट्टे काय होतील? दाबाचे पट्टे काय होतील तुमचे? शिफ्ट होतील, शिफ्ट होतील, शिफ्ट होतील. ओके नाही? ऑब्विसली होतील. ओके, आता अजून एक गोष्ट बघा, भारतावर उच्च दाबाचा पट्टा आहे. थंडी पडते ना, थंडी वाजते बघा, आपण दोन दोन तीन तीन कपडे घालतो, स्वेटर घालतो, काय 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 घालतो, काय हाय प्रेशर महसूस होतो आपल्याला. आता मी तुम्हाला जसं लेक्चरच्या स्टार्टिंगला सांगितलं होतं, कोणी काय असे ना हायकडून लो कडे मूव्ह करतं, मग वारा पण हायकडून लो कडेच मूव्ह करेल ना. म्हणजे हिवाळ्यामध्ये वारे कसे मूव्ह करतील? वारे तुमचे असे. आता बघा अजून गोष्ट एक सांगते मी तुम्हाला. आता बघा हा वारा आहे बघा, या वाऱ्याला हाय प्रेशर कडे आहे, याला जायचंय लो प्रेशर कडे, पण मधी काय आला? इक्वेटर आला. आता इक्वेटर आल्यावर या वाऱ्याने विचारलं, या हवेने विचारलं की इक्वेटर कोरोलिस फोर्स, कोरोलिस फोर्स तू माझ्यावर लागणार आहेस का? कोरोलिस फोर्स काय बोला, यस, मी तर कोणाला सोडत नसतो, मी तुझ्यावर सुद्धा अप्लाय होणार, मी तुझ्यावर सुद्धा काय होणार, अप्लाय होणार. आता कोरोलिस फोर्सच्या नुसार, हा इक्वेटर आहे 0 डिग्रीची लॅटिट्यूड, कोरोलिस फोर्सच्या नुसार जर दक्षिण गोलार्धामध्ये तुमचं काय असेल, कोणी का असेना, मी असू द्या, तुम्ही असू द्या, वारा असू द्या, ओशन करंट असू द्या, कोणी का असेना, जर ते मूव्ह करत असतील तर ते काय होतात, टिल्ट करतात किंवा त्यांची डिरेक्शन चेंज होती आणि ते घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरायला लागतात, अँटी क्लॉकवाईज फिरायला लागतात किंवा लेफ्टवर्ड फिरायला लागतात, जे सोपं वाटेल ते म्हणा, घड्याळाच्या विरुद्ध दिशेला फिरायला लागतात. म्हणजे या वाऱ्याने विचारलं की आता मी कुठे वळू, कोरोलिस फोर्स म्हणतो की बाळा तू ये ना तुझ्या घड्याळाच्या विरुद्ध दिशेला वळ, म्हणजे 6 नंतर 5, घड्याळाच्या विरुद्ध दिशेला वळ. म्हणजे या सगळ्याच्या सगळ्या माझ्या हव्या अशा वारे असे मूव्ह करणार आहेत, असे मूव्ह करणार आहेत. बघा का नाही मूव्ह करणार, ऑब्विसली त्यांना मूव्ह करायला लागेल, कोरोलिस फोर्स लागेल त्याच्यावर, कोरोलिस फोर्स लागेल त्याच्यावर, कोरोलिस फोर्स लागेल त्याच्यावर.
आता हे हवे कुठं तयार झालेल्या होत्या? नॉर्दर्न हेमिस्फिअर मध्ये. कुठं तयार झाले होते? नॉर्दर्न हेमिस्फिअर मध्ये. भारताला कोणत्या दिशेने हिट करतात? पूर्व दिशेने हिट करतात, पूर्व दिशेने हिट करतात. मग या हव्यांचं नाव काय होईल? North east monsoon wind, north east monsoon wind, north east monsoon wind म्हणजे काय? ईशान्य मोसमी वारे, ईशान्य मोसमी वारे. हे बघा कुठे येत आहेत ते? इकडे येत आहेत ना. हे काय तुमची ईस्ट आहे, ही नॉर्थ आहे. इकडे येत आहेत ना, इकडे इकडे येत आहेत ना, नॉर्थ ईस्ट, ईशान्य मोसमी वारे. समजलं का? आता बघा हे ईशान्य मोसमी वारे, मला हे जर तुम्हाला समजलं असेल काय भानगड आहे तर चित्रात समजून सांगते कोरोमंडल कोस्टवर कसा पाऊस पडतोय. हे बघा, हे काय आहे तुमचा इक्वेटर आहे, विषुववृत्त आहे. ITCZ काय झालाय तुमचा? Low pressure of ITCZ काय झाला? सदर्न हेमिस्फिअर मध्ये मूव्ह झालाय. वारे कसे मूव्ह करतात? नॉर्थ कडून नॉर्थ ईस्ट साइडने ते काय करतात? मूव्ह करतात. आता बघा इथे जनरेट झालेला वारा, इथे जनरेट झालेला वारा बे ऑफ बेंगॉल मधून काय करतो? मॉइश्चर पिकअप करतो, मॉइश्चर पिकअप करतो आणि येता येता काय करतो? कोरोमंडल कोस्टला धडकतो. कोरोमंडल कोस्टच्या जावडी, शेवराय ज्या हिल्स आहेत तिथे धडकतो, तिथे धडकतो आणि तुमच्या ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे तमिळनाडूमध्ये पाऊस पडतो किंवा कावेरीचा जो रिजन आहे त्या रिजन मध्ये पाऊस पडतो. म्हणजे तमिळनाडूमध्ये तुमच्या नैऋत्य मोसमी वाऱ्याने पाऊस पडत नाही किंवा पडला तर तो बहुत थोडा असतो, पण ईशान्य मोसमी वाऱ्यामुळे तिथे काय होतो? पाऊस पडतो, पाऊस पडतो. दिसलं तुम्हाला सगळी गोष्ट? सगळी गोष्ट कळते, समजली? आता बघा अजून एक गोष्ट समजून सांगते, ती गोष्ट म्हणजे हे काय आहेत बघा, हे वारे काय आहेत? तुमच्या ऋतूनुसार त्यांची दिशा चेंज होतीये, मोसमनुसार त्यांची दिशा चेंज होतीये. Seasonal reversal of the wind होतंय, seasonal reversal of the wind होतंय. 180 डिग्री मध्ये वाऱ्याचा प्रवास चेंज होतोय. जेव्हा उन्हाळ्यामध्ये ते येतात तेव्हा त्यांची डिरेक्शन साऊथ वेस्ट असती, साऊथ वेस्ट असती, म्हणजे ही दिशा असती. जाताना त्यांची दिशा नॉर्थ ईस्ट होते, नॉर्थ ईस्ट होते, म्हणजे बरोबर 180 डिग्रीने वाऱ्याची दिशा चेंज होती. एवढी गोष्ट सुद्धा काय करा लक्षात ठेवा, एवढी गोष्ट सुद्धा काय लक्षात ठेवा. हे काय झालं तुमचं? मॉन्सून झाला. हे काय झालं तुमचा? मॉन्सून झाला. ओके, I hope तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या असतील.
I hope तुम्हाला ह्या गोष्टी कळाल्या असतील. मान्सून अतिशय क्रिटिकल टॉपिक आहे. मी अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला तो समजून समजून सांगण्याचा प्रयत्न केला. ओके, स्टील काही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. ओके, जो काही नेक्स्ट टॉपिक असेल आपण त्यावर अल्निनो लानिना काय असतात, त्याचा भारतीय मान्सूनवर कसा इम्पॅक्ट पडतो ते पाहणार आहोत. पण त्याआधी आम्ही काय केलं, एक UPSC आणि राज्यसेवेसाठी ज्या दोघांचा पॅटर्न आता काय झाला, सेम झाला. ही परीक्षा पद्धती कशी आहे, अभ्यास कसा केला गेला पाहिजे किंवा नेमकं अप्रोच कसं करायचं या तुमच्या इव्हॉल्ड पॅटर्नला, यासाठी आम्ही काय केलंय, 30 दिवसांचा एक कोर्स ठेवलेला आहे, ज्याचे पहिले 5 दिवस हे मोफत होते. आता ते पहिले 5 दिवस झालेले आहेत, तरी तुम्हाला त्याचे रेकॉर्डेड व्हिडिओ मिळून जातील. आणि पुढचे जे 25 दिवस आहेत त्याच्यासाठी आम्ही काय केले, अतिशय माफक अशी फीस ठेवलेली आहे. 1000 रुपयामध्ये तुम्हाला इथे रोज 2-2.5 तास लेक्चर घेतल्या जाईल. आणि त्यामध्ये ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे, म्हणजे रीड कसं करायचं, अवांतर वाचन कसं करायचं, इव्हन तुमचं आन्सर कसं लिहायचं, MCQ कसे सॉल्व्ह करायचे, एसे कसे लिहायचे, परीक्षेचा पॅटर्न काय असतो, बुक्स कसे वाचायचे, हे सगळ्या गोष्टीवर डिटेल आम्ही काय केलंय, सांगितलेलं आहे. जर तुम्हाला याचा डेमो पाहायचे असेल तर आपल्या चॅनलवर माझा सुद्धा व्हिडिओ आहे, तिथे सरांचा सुद्धा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन ते पाहू शकता, त्याचे टेस्ट आस्वाद घेऊ शकता. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर you are always welcome for this most important series. Okay, आता काय करूयात आपण इथे थांबूयात आणि परत भेटू नेक्स्ट लेक्चरमध्ये. ओके, नेक्स्ट लेक्चरमध्ये आता आपण इथे काय करूयात, अरे काय होते, इथे थांबूयात, परत भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye, have a nice day. Okay, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि त्या शिबिराचा नक्कीच विचार करा. Okay, bye bye, take care, thank you.